छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या स्वर्गवासी रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेतील इयत्ता दुसरीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यास शिक्षकानं अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. मात्र या घटनेबाबत पालकांवर मोठा दबाव टाकला जातोय. शिक्षक प्रदीप झोडपे यांनी त्यांच्या शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या शेख अराण नामक विद्यार्थ्यास अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये शेख अराण या चिमुकल्यास मोठी दुखापत झाल्याचं पालकांकडून सांगण्यात येते. मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या स्वर्गवासी रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेमध्ये इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या शेख अराण आणि इतर विद्यार्थ्यांमध्ये पावसाच्या छत्रीवरून भांडण झालं. या कारणावरून शाळेतील मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांनी शेख अराण या चिमुकल्यास अमानुषपणे मारहाण करून त्याची मान दाबली. यामध्ये अराणच्या मानेला जबर दुखापत झाल्याचं अराणच्या पालकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. मात्र याबाबत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांच्याशी संपर्क केला असता प्रदीप झोडपे यांनी इतर सहा ते सात शिक्षकांच्या सहारे सदर विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्या पालकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि असे काही घडलेच नाही, अराण हा पाय घसरून पडला आणि त्याला दुखापत झाली असल्याचं पत्रकारांना सांगा असा दबाव पालकांवर टाकत असल्याचं पालकांनी बोलताना सांगितलंय. तर सदर प्रकरण दडपण्यासाठी शहरातील नावलौकिक एका माजी नगराध्यक्षांकडून सदर मुख्याध्यापकास पाठबळ देत नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकला जात असल्याचं बोललं जात आहे. सदर घटना नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि गटशिक्षणाधिकारी यांनी गांभीर्याने घेऊन अराण याला न्याय देऊन शिक्षकावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय.
हा, तसं तशी तक्रार आपल्याकडे फोनवरून आलेली आहे, तर तसं त्या संबंधित शिक्षकाला त्याच्याबद्दल आपण लेखी खुलासा सादर करण्यासाठी पत्र दिलेलं आहे. त्या पा संबंधित पालकांनी सुद्धा आज आपल्या नगर परिषद कार्यालयामध्ये तक्रार देण्याचं सांगितलेलं आहे की त्याप्रमाणे आम्ही एक चौकशी समिती अ, गठीत करून त्या प्रकरणाची सखोल चौकशी करू आणि जर संबंधित दोषी आढळला तर त्याच्यावर आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊ.
मेरा लड़का नगर परिषद स्कूल में पढ़ता, तो झोड़पे सर ने उसको मारा, उसकी गर्दन सूज गई। में ला आया था तो वो उन्होंने बोले टूप लगा दो, सूजन उतर जाएगी। वो झोड़पे सर आए थे कंप्लेंट करने को घर पर, तो वो बोले पत्रकार को बोलना वापस ले लो।
क्या नाम है बेटा आपका?
और
अच्छा, अ, कौन से स्कूल में आप पढ़ते?
दुबई.
दुबे स्कूल में. अ, आपको किसने मारा?
झोपी.
क्या है वो झोड़पे कौन है? हेडमास्टर.
इस्मात.
हाँ, हेडमास्टर है.
इमास्त.
अच्छा, क्यों मारा बेटा?
छत्री के.
अच्छा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन टाले.